गोंधळी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटीबद्ध, आमदार यड्रावकर यांचं वक्तव्य. कुरुंदवाड येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिर गोंधळी समाजासाठी सांस्कृतिक हॉलच्या पायाभरणी शुभारंभ. गोंधळी समाज हा आपल्या परंपरेतून संस्कृती, भक्ती आणि कलावैभव यांचा वारसा जपणारा समाज आहे. या समाजानं वारकरी संप्रदायात आपलं विशेष स्थान निर्माण केलं. त्यामुळे या समाजासाठी सांस्कृतिक हॉल उभारणं म्हणजे त्यांच्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मी यापुढेही निधी कमी पडू देणार नाही, असं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात नागरी सेवा व सुविधेची कामं करणं या योजनेअंतर्गत कुरुंदवाड नगर परिषद हद्दीत विठ्ठल रुक्मिणी मंदिर गोंधळी समाजासाठी सांस्कृतिक हॉल बांधण्यासाठी मंजूर झालेल्या 25 लाख रुपये निधीतून सांस्कृतिक हॉलचा पायाभरणी शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. आमदार यड्रावकर पुढे म्हणाले की आजचा युवक समाजाच्या प्रगतीचा केंद्रबिंदू आहे. सध्याच्या स्पर्धात्मक आणि धावत्या युगात गोंधळी समाजातील युवकांनीही उच्च शिक्षण घेऊन समाजाचा नावलौकिक वाढवावा. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करावी. गोंधळी समाजाच्या सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी माझं संपूर्ण सहकार्य राहील. या हॉलच्या माध्यमातून समाजातील नव्या पिढीला कला, शिक्षण आणि संस्कार यांचं केंद्र उपलब्ध होईल, असं ते म्हणाले. या प्रसंगी मुख्याधिकारी मनोज कुमार देसाई, रामचंद्र डांगे, रमेश भुजुगडे, दादासू पाटील, मनीषा डांगे, जय कडाळे, भीमराव यादव, दीपक गायकवाड, उदय डांगे, दीपक पोमाजे, किरण जोंग, गोंधळी समाजाचे अध्यक्ष नंदकुमार माने, उपाध्यक्ष गणपती माने, उपाध्यक्ष सचिन भिशे यांच्यासह गोंधळी समाज वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.